नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र लढले आहे. मात्र महानगरपालिकेच्या निवडणूक एकनाथ शिंदे गटाकडून स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे. मुंबई ठाणे महापालिका निवडणूक एकत्र लढून मात्र उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती महायुती होईल असे वाटत नाही, असे भाष्य एकनाथ शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केले आहे. मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार असल्याचा दावाही नीलम गोऱ्हे यांनी केला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती म्हणून लढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. पुणे महानगरपालिका, मुंबई, ठाणे वगळता उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती होईल असे वाटत नाही. या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. यामुळे आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत नीलम गोऱ्हे यांनी दिले आहेत. विधानसभा निवडणुका पार पडल्या, आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये महायुतीला सकारात्मक वातावरण आहे. महापालिका निवडणुका लवकर होई लवकर घेऊन प्रशासकाला बदलले पाहिजे अशी भूमिका नीलम गोऱ्हे यांनी मांडले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीच्या घटक पक्षांची वेगळी ताकद आहे. त्यामुळे मैत्रीपूर्ण लढतीची जास्त शक्यता आहे, असे नीलम गोऱ्हे यांनी सांगितले आहे. मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक स्वबळावर लढणार की नाही यावर अजूनही भाष्य केलेले नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.